गाडगेनगर पोलीस स्टेशन हद्दीत येत असलेल्या महिंद्र कॉलनी परिसरात राहणाऱ्या मुलासोबत फोटो काढण्यासाठी जात असलेल्या महिलेवर दोघांनी चाकूने सपासप वार केल्याची घटना तीन दिवसांआधी घडली होती. दुचाकीने दोघे येऊन एकाने तू मेरी नहीं तो किसी और की नहीं असे म्हणून महिलेवर चाकूने वार करून पसार झाले होते. यात पोलिसांनी दोघांविरुद्ध विविध कलमान्वये गुन्हे दाखल करून हल्ला करणाऱ्यांच्या शोधात लागले होते. अखेर गुप्त माहितीवरून दीपक उर्फ पापा अशोक छप्परवाल व अंश वाघमारे दोन्ही राहणार लक्ष्मीनगर या दोघांनाही पोलिसांनी ताब्यात घेतले. ही कारवाई पोलीस आयुक्त अरविंद चावरिया साहेब, उपायुक्त गणेश शिंदे यांच्या आदेशाने गाडगेनगर पोलीस निरीक्षक अतुल वर विजया पंधरे यांच्या नेतृत्वात डीबी पथकाचे प्रमुख सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज कुमार मानकर, पोलीस उपनिरीक्षक Hitesh Chopde, D B incharge Bharat Wankhede, Prakash Misal, Nitin Kamdi, Ashish Thackeray, Mangesh Mulankar, Dhanraj Kumre, Shaikh Mateen यांनी केली.